विचार ही त्रिसूत्री तुमचं जीवन ठरविते आहार म्हणजे आजकाल घरात घेत नाही तो विहार म्हणजे तुम्ही कुठं बोंबल ते आणि विचार म्हणजे बहुतांश माणसांच्या मेंदू मध्ये कधीच चांगली येत नाही ते पटल्यासारखं हसायला तुम्ही आता आहाराचं म्हणाल तर नव्वद टक्के जनता रोज बाहेर खाते पूर्वी आमच्या घरी जमीन होती पूर्वी आमच्या दारी रांगोळी काढली जात होती तसं पूर्वी आमच्या घरी स्वयंपाक केला जात होता असं तुम्ही इतिहास सांगाल पुढच्या पाच वर्षामध्ये आहे का नाही अहो परवा तर एका घरामध्ये म्हणे लहान लेकराची घुटी घुटी कळती ना परवा एका घरामध्ये म्हणे लहान लेकराची घुटी उघाळायची कशी आणि कशाची याचा पत्ताच नसल्यामुळे झोमॅटोवर बायकांनी बी ए सी एच आय बालाची घुटी असा पदार्थ मागवला ते झोमॅटोवालाही सहा तास शोरीत होतं डिलिव्हरी उचलायची कुठून तुम्हाला सोपं सांगू का हे बघा जितकं पाकिट फूड खाल का नाही तेवढं शरीराचं पाकिट उघडलं जाणार जितकं धाब्यावर बसाल तेवढं तब्येतीचा धाब, ते धाब आणि जितकं पार्सल घरी मागवाल तेवढ्या लवकर तुमचं पार्सल घेऊन चार माणसं घराच्या बाहेर जाणार ही काळ्या दगडावरची रेग आहे आता बघा या आहार घेणाऱ्यामध्ये परत दोन पहला प्रकार आहेत पहिला प्रकार पहिला प्रकार आहे मन मारून आहार घेणारे याच्यामध्ये सगळे डायटवाले भामटे मोडते डाएट मला ते आधी उलट वाटायचं दर पंचावन्न मिनिटांनी आठ तास खायचं ते उलट आठ तास दीक्षित डाएट किटो डाएट इंटरमिडियेट फास्टिंग कार्ब मी खात नाही ऑइली मला चालत नाही स्पायसी मला झेपत नाही अरे काय धंदे काय धंदे आमच्या लहानपणी आम्ही असं कोंडाळ करून जेवायला बसायचो एकाला तरी भातामध्ये खडा लागायचा आमची आजी म्हणायची मुडद्या गीळ खडे पचवायची पण ताकद तुझ्या पोटाला पाहिजे आहे का नाही पण आता तुमचा गहू असा पॉलिश आहे असा फेर लवली लावली लावल्यासारखा पॉलिश आहे त्याच्यामध्ये खडा सोडा बमल्याला सत्वही कुठं सापडायचं नाही प्रकार क्रमांक दोन पोट मारून हार घेणारे याच्यामध्ये ते लोक मोडतात ज्यांची ढेरी आणि कोलेस्ट्रॉल काय वाढलेलंच असत यांना तुम्ही कितीही सांगा बापून या थोडं कमी खा फुटून मरायची वेळ आली थोडं कमी खा हे कुणाच्या बापा यांचं करिअर तीनच शब्दात ते बोलूया भेटूया म्हणायला काही हरकत नाही पण महिलांचाही आवाज होता हो <laughs> आता तुम्ही म्हणाल तुम्ही म्हणाल बाबा तुम्हाला काय माहित बाबा का ढाबा खिचवत मला माहित नाही पण आज आमचा धिंगाणा पाहिल्यावर तुम्ही कुठेतरी बाहेर जाताल ना, ना? जिथं कुठं जाताल का नाही तिथं गेल्यानंतर जेवल्यावर हॉटेल मालकाच्या हातापाया पडून ती जेवलेली प्लेट तेवढी घरी घेऊन या रात्रभर ती सुकट ठेवा उद्या सकाळी त्याच्यावरचा वाळलेला रंग तुम्हाला सांगाल रात्री तुम्ही पोटाची काय रंगपंचमी केलेली आहे ते आता तुम्ही म्हणाल महाराज तुम्ही खानाऱ्यालाय बोलताना खानालय बोलता आम्ही काय करायचं सांगतो ना प्रमाणामध्ये सर्व काही असावे अति भोजने रोग येतो घराला देहाला घर म्हणलंय भोजने रोग येतो घराला अति उपासे कष्ट होती नराला त्या फुकावे प्रमाणामध्ये सर्व काही असावे बॅलेन्स इज मस्ट मंडळी बॅलेन्स इज मस्ट बिकॉज यू आर व्हॉट यू इट तुम्ही तेच होता जे तुम्ही खाता सोपं सांगतून कीर्तनातुपतो मंडळी असे या शरीराच्या देहाच्या हँडसेटचा विहार म्हणजे नेटवर्क कायम फुल ठेवायचं असेल तर त्याच्यामध्ये योग्य आहाराचं चार्जर लावा योग्य विचारांचं सिम कार्ड घाला तरच याचं नेटवर्क कायम फुल राहील पंढरीच्या विठूर आया पुढल्या कीर्तनाला येतोय मग पंतवर तुझ्या या भक्तांना जरा पौष्टिक खायला शिकव बघ रामकृष्ण हरी